नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज एक ब्रेकफास्ट बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत आणि घरच्या साहित्यामध्ये हा ब्रेकफास्ट मी बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हा ब्रेकफास्ट बनवण्यासाठी मी इथे एक मोठा बटाटा घेतलेला आहे व त्याची साल काढून घेतलेली आहे. आता हा बटाटा आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. हा कच्चा बटाटा मी इथे घेतलेला आहे. हे बघा, सर्व बटाटा मी किसून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये पाणी घेऊन आपल्याला हा किस या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता यामधलं पाणी आपल्याला सर्व असं हाताने काढून घ्यायचं आहे. अजिबात त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे. तर हे बघा, इथे मी सर्व बटाटा किसमधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे. असेल तर टाका, नाही टाकले तरी चालेल. आणि बाइंडिंगसाठी आपल्याला इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे व 2 चमचे आपल्याला इथे तांदळाचे पीठ टाकायचे आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि मिरेपूड याची पावडर केलेली ती टाकून घेऊया. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापलेल्या आहेत, त्या पण आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊया. कोथिंबीर बारीक कापलेली ती पण याच्यामध्ये टाकूया. अद्रक लसूण पेस्ट पण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकूया. आता हे आपल्याला हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. तर हे बघा, इथे सर्व हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला याच्यातून थोडंसं असं हे मिश्रण हातावरती घेऊन असं गोल बनवून घ्यायचं आहे. याला आपल्याला असं टिक्कीसारखं बनवायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता याचप्रमाणे मी सर्व हे असे गोल बनवून घेते. अगदी एक बटाटा आणि 2 चमचे तेलामध्ये हा ब्रेकफास्ट तयार होतो. तर हे बघा, इथं मी सर्व हे बनवून घेतलेले आहे. आता गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हे असं ठेवून घ्यायचे आहे टिक्की.
आणि मीडियम ते लो फ्लेमवर हे आपल्याला मस्त ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर हे तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. मी इथं हे शॅलो फ्राय केलेले आहे. 2 मिनटं झालेले आहेत. आता हे आपण पलटी करून घेणार आहोत. असे चमच्याच्या मदतीने आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे आपले दोन्ही साईडनी मस्त ब्राऊन रंगावर फ्राय झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊ शकतो. मस्त शिजलेले आहेत हे. आता हे आपण एक एक असे डिशमध्ये काढून घेऊया. शिल्लक राहिलेली टिक्की पण मी आता अशीच शॅलो फ्राय करून घेते. तर हे बघा, एक बटाटा आणि 2 चमचे तेलामध्ये किती सुंदर असा आपला हा ब्रेकफास्ट तयार झालेला आहे आणि तो पण खूप कमी वेळेमध्ये. हा ब्रेकफास्ट मुलांना तो खूपच आवडतो. तर बनवायला सोपा आणि कमी वेळेत तयार होणारा हा ब्रेकफास्ट तुम्ही पण एकदा नक्की बनवा फ्रेंड्स. आणि हा ब्रेकफास्ट तुम्ही सॉससोबत खाऊ शकता, हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असा खाल्ला तरी खूप छान लागतो. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, आतमध्ये पण मस्त आपला शिजलेला आहे. तर आजची ही झटपट तयार होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.